नमस्कार मंडळी, बघता सुटलं ना तोंडाला पाणी. तर आज बनवते आपण मस्त वाटाणा बटाट्याची मिक्स भाजी. तुम्ही आलू मटरसुद्धा बोलू शकतात. तर वेळ वाया न घालता सुरुवात करूया. यासाठी लागणारं साहित्य बघा, लसूण आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे आणि आपले खडे मसाले आहे. छान आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे आणि आपल्या मसाल्यांमध्ये, आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जेवढे मसाले असतील आवडीप्रमाणे ते टाकायचे आहे. हे सर्व करण्यापूर्वी अगोदर आपल्याला वाटाणे आणि बटाटे मस्त दोन शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहे कुकरला, जास्त गाळ होऊन द्यायचा नाही. आता एक कढई घ्यायची, कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि त्यामध्ये आपण हे जे कांदे, टोमॅटो किंवा आपण हे जे मसाले काढून ठेवले ते सगळे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता हे आपण दोन मिनटासाठीच परतून घेणार आहे आणि लगेच याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकून घेणार आहे. अशा पद्धतीची भाजी तुम्ही एकदा बनवून तर बघा, बोटं चाटेपर्यंत खात राहणार, एवढी भारी आणि एकदम कमी साहित्यात चवदार अशी ही भाजी बनवून तयार होते. आता आपण याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून घेतले आणि हे छान आपल्याला मऊसूत परतेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला जास्त घाई करायची नाही, कारण की जेवढा आपला ग्रेव्ही छान होईल तेवढी आपल्या भाजीला चव येईल. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन कांदा परतेल यासाठी. छान अशा पद्धतीने आपल्याला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचे. आता आपण हे थंड होऊ द्यायचे आणि मस्त मिक्सरला याची बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. जेवढं आपलं वाटण भारी होईल तेवढी आपली भाजीसुद्धा चवदार होईल. अशा पद्धतीने एकदम बारीक आपल्याला अशी पेस्ट करून घ्यायची आहे याची बघा. आणि इकडे बघा आपले वाटाणे आणि बटाटे मस्त छान शिजून तयार झालेले आहे. जास्त पण आपल्याला गाळ होईपर्यंत शिजवायचे नाही, असे एवढे शिजतील या प्रमाणामध्ये मस्त आपल्याला दोन शिट्ट्या घ्यायच्या आहे कुकरला बघा. थोडीशी हळद घालायची हे शिजायला टाकण्यापूर्वी. आता आपण पुन्हा एकदा कढई घेतली, कढईमध्ये तेल घेतलं, आपल्या आवडीचे मसाले या तेलामध्ये दोन मिनिटांसाठी असे परतून घ्यायचे. मसाले आपले परतले की जी आपण पेस्ट बनवून ठेवली ती यामध्ये घालून घ्यायची आणि इथं आपल्याला ही पेस्ट चांगली व्यवस्थित शिजून द्यायची. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत कमी गॅसवरती मस्त ही शिजून द्यायची आहे. यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचे. आता आपण पाच मिनिटांसाठी कमी गॅसवर झाकून ठेवून देणार आहोत. बघा आपला ग्रेव्ही एकदम मस्त परफेक्ट बनवून तयार झालेली आहे. जेवढी तुमची ग्रेव्ही छान होईल तेवढी तुमची भाजी देखील चवदार लागेल.
आता यामध्ये आपण शिजवून ठेवलेले बटाटे आणि वाटाणे घालून घेणार आहोत. मीठ वगैरे आपण सगळं घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. यामध्ये अगोदरच आपलं शिजवलेल्या वाटाणे आणि बटाट्याचं पाणी आहे, त्यामुळे छान खळखळून एक दोन उकळ्या येऊन द्यायच्या आहे, कारण की वाटाणे आणि बटाटे आपण अगोदर शिजवून घेतलेले आहे. छान उकळे येऊन दिलेले आहे आणि मस्त अगदी साधी सोपेल गावरान पद्धतीने म्हटलं तरी चालेल अशी आलू मटर किंवा वाटाणा बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. एकदम चमचमीत झणझणीत आणि बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी कमी साहित्यामध्ये तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की बनवून बघा.